तर पहा विद्यार्थ्यांनो, मंथनचे इयत्ता तिसरी याचं पेपर मला अवेलेबल झालं आहे. तर याचं पेपर सोल्युशन आपण रॅपिडमध्ये पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही पेपरचे मला फोटो पाठवत आहे पण ते क्लिअर पाठवत नाही. तर पहा, हा पेपर मला एक तुमच्यापैकीच एका सबस्क्रायबरने पाठवलेला आहे, परंतु हा क्लिअर नाही आहे, तरी देखील आपण याचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा काय प्रश्न आहे, उतारा दिलेला आहे, गोदावरी नदीची गणना. पहा, गोदावरी नदीवर आधारित हा उतारा आहे. तर पहा पहिला प्रश्न, गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो असं इथं प्रश्न आहे. तर पहा, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर का नाशिक? तर गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यामध्ये होतो, म्हणून 4 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, वरील उतार्यासंबंधी योग्य विधान कोणते आहे असं इथं लिहिलेलं आहे. पहा, आपलं उतार्याचं वाचन आता करायचं आहे. गोदावरी नदीची गणना भारतातील प्रमुख नद्यांमध्ये केली जाते. या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात. दारणा, प्रवरा, वैनगंगा व मांजरा या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. मग पहा, उपनदी कोणती आहे? दारणा, प्रवरा, वैनगंगा व मांजरा. मग कावेरी ही उपनदी इथे सांगितलेलं आहे, हे चुकीचं वाक्य विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, गोदावरी नदीची लांबी 1450 आहे. तर इथे काय दिलेलं आहे? 1400, तर इथे काय दिलेलं आहे? 145 किलोमीटर दिले आहे. म्हणजे 4 नंबरचं वाक्य देखील चुकीचं आहे. पहिलं वाक्य तर अगदी बरोबर आहे. जायकवाडी मातीचे धरण गोदावरी नदीवर आहे, अगदी बरोबर, खरं हे अगदी बरोबर आहे. गोदावरी नदीच्या खोऱ्यात खनिज तेल व नैसर्गिक वायू साठे सापडलेत, हे देखील अगदी बरोबर आहे. म्हणजे अ आणि क हे योग्य वाक्य आहेत. पहा, अ आणि क योग्य कुठे दिलेले आहे? अ आणि क योग्य 2 नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. पहा, खालीलपैकी शुद्ध अशुद्ध शब्द किती आहेत विचारलेले आहे. अशुद्ध शब्द आपल्याला विचारलेला आहे. पतंग लिहिलं हे अगदी बरोबर आहे. बक्षीस हे चुकीचं लिहिलं आहे. साहित्यिक हे अगदी बरोबर आहे. निसर्ग चुकीचं लेखन आहे. पिशवी हे देखील चुकीचं आहे. कौतुक चुकीचं आहे, कारण त्याला पहिला उकार असायला हवा. भाषण बरोबर आहे. ढेकूण देखील बरोबर आहे. म्हणजेच 1 2 3 4, 4 शब्द इथे चुकलेले आहेत. मग पहा, 4 कुठे दिलेले आहे? 4 3 नंबरच्या पर्यायामध्ये. तर पहा विद्यार्थ्यांनो, हे पेपर मला क्लिअर नसल्यामुळे मला जसं दिसतं तसं मी सांगत आहे. जर उत्तर काही वेगळं असेल तर तुम्ही मला सांगायचं आहे. 4 नंबरचा पर्याय पहा, खालील वाक्यातील अधोरेखित नामाचे लिंग ओळखून आपल्याला अधोरेखित नामाचे लिंग, वाऱ्याने झाडाची फांदी हलवली, फांदीला आपण काय म्हणतो? ती फांदी म्हणतो, म्हणजे हे स्त्रीलिंग असणार आहे, अगदी बरोबर आहे. त्यानंतर पाहूयात कविता व कविता आधारित प्रश्न आहे इथे. पहा इथे टपटप पडली अंगावरती प्राजक्ताची फुले हा कवितेवर आधारित हे प्रश्न दिले आहेत आपल्या. वरील कवितेत अवनी या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द आलेला आहे? वरील कवितेत अवनी, अवनी कशाला म्हणतो आपण? भूभूमी, धरती धरा, वसुंधरा, धरती धरणी याला आपण म्हणतो. मग पहा इथे कवितेमध्ये कोणता शब्द आलेला आहे? वसुंधरा, इथे काय दिलं? कुरण, धरती का सावली? आता कुरण तर समानार्थी नाही आहे, सावली देखील नाही आहे. मग वसुंधरा आणि धरतीपैकी कोणता शब्द आला आहे हे कवितेमध्ये आपल्याला पाहावं लागेल. पहा आता इथे दिसत नाही आहे तरी देखील आता आपण पाहूयात.
धरती. तर इथे पहा धरती हा शब्द आहे म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा कवितेतील मुलांचे गाणे कधी जुळून येते? तर पहा कवितेतील मुलांचे गाणे कधी जुळून येते असं म्हणलेलं आहे. फुलांसारखे सर्व मिसळून चला रे गाणे गाती हेच ते छाणे बाकी सरे. पहा इथे आपल्याला कवितेचं वाचन करावं लागणार आहे, परंतु कविता इथे क्लिअर नसल्यामुळे मला काही दिसत नाही विद्यार्थ्यांनो. गाणे आमचे जुळे, भिरभिर त्या तालावर गाणे आमचे जुळे. ज्यावेळेस प्राजक्ताची फुले अंगावर पडतात त्यावेळेस गाणे जुळत आहे असं काहीतरी लिहिलेलं आहे. तर आता पाहूयात अंगावरती प्राजक्ताची फुले पडणार. हो अगदी बरोबर आहे, 3 नंबरचाच पर्याय अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न पहा, सोबतचे चित्र पहा व त्या चित्रातील प्राण्याचा निवारा पिल्लू अनुक्रमे आपल्याला सांगायचं आहे. मग चित्र कशाचं आहे पहा, हे वाघाचं चित्र दिसत आहे. मग वाघ कुठे राहतो? वाघ गुहेत राहतो आणि वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? बच्चा किंवा बछडा असे म्हणतात. मग गुहा आणि बछडा पहा 3 नंबरचा पर्याय बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील वाक्यातील भविष्यकाळी वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. भविष्यकाळी वाक्य पहा, निवड झाली तळा तर पाणी ठेवले भरून ठेवला भरणार आहे. पहा हेच असणारे भविष्यकाळी वाक्य, 3 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, शब्दकोड्यात पर्यायातील कोणती अक्षरे अनुक्रमे लिहिल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील म्हणलेलं आहे. मग पहा इथे अर्थपूर्ण शब्द तयार होतील. 4 नंबरचा पर्याय आपण डायरेक्ट पाहूयात. मग पहा म ग र हा बनतो, विमान आणि आ शब्द आहे हा, आणि खडक, खडक हा शब्द बनतो. तर हे आ काय आहे? तर पहा हे आ आहे आवळा. हां अगदी बरोबर आहे, चारही अर्थपूर्ण शब्द इथे बनलेले आहेत, म्हणजे 4 नंबरचाच पर्याय अगदी बरोबर असणार आहे. तर पहा पेपर क्लिअर नाही आहे म्हणून मला कळत नाही, तुम्ही मला सांगायचं विद्यार्थ्यांना कमेंट करून. पुढील प्रश्न आपण पाहूयात वेळ न घालवता. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? अरे वेड्या कुठे चाललास, नदीला पाणी किती आलंय. पहा इथे वाक्यामध्ये स्वल्पविराम आहे, प्रश्नचिन्ह देखील आहे आणि पूर्णविराम देखील आहे. पूर्णविराम हो आहे, प्रश्नचिन्ह देखील आहे, अवतरणचिन्ह दिलेलं नाही आहे, स्वल्पविराम आहे. म्हणजेच अ ब ड हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. पहा 4 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा 11वा प्रश्न, खाली दिलेल्या म्हणीचा योग्य अर्थ पर्यायातून शोधा. कोळसा उगळावा तितका काळाच. मग पहा या म्हणीचा अर्थ आपल्या पर्यायातून शोधायचा आहे. कोळसा उगळावा तितका काळाच या म्हणीचा अर्थ आपल्या पर्यायातून शोधायचा आहे. एखाद्या दुष्ट माणसाची किती चौकशी केली तर त्याची अधिकाधिक दुष्कृत्य समोर येतात. जो वाईट कामे करतो त्याला मनात धास्ती असते. मोठे संकट आले म्हणजे छोटी श्रीमंत हे देखील येणार नाही, हे येणार नाही, हरले वस्तू नाही. तर पहिलंच पर्याय अगदी बरोबर आहे, हेच असणार त्याचा योग्य अर्थ. पाहूयात पुढील प्रश्न, 12वा प्रश्न पहा. मनोली व नैना दप्तर घेऊन रिक्षाने शाळेत गेले. या वाक्यात नाम नसलेला शब्द पर्यायातून शोधा. पहा रिक्षा हे नाम आहे, नैना नाम आहे, मनोली देखील नाम आहे, गेले आहे नाम नाही, हे क्रियापद आहे म्हणून त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. पुढील प्रश्न पाहूया, संवादावर आधारित प्रश्न आहे हा. पहा संवाद आपल्याला वाचायचा आहे. बाबा बाहेरून आले, त्यांनी माधवला बोलावले आणि ते म्हणाले, माधव हे घे पेढे. कशाचे बाबा हे पेढे? अरे आपल्या अरविंदानं आज दुसऱ्यांदा शुभमुहूर्तावर नवं दुकान उघडलं. माधव हसून म्हणाला, वा बाबा आज पेढ्याची चेंगळ झाली. तुम्हाला ठाऊक आहे का, आमच्या शाळेची नवी इमारत गांधी पटांगणावर होणार आहे. आज त्या ठिकाणी भूमिपूजन होते. सारे विद्यार्थी जमले होते. महापौरांनी पूजा केली, मग पेढे वाटले. बाबा, आजच्या मुहूर्ताला इतकं महत्त्व का आहे हो? आज दसरा आहे ना, विजयादशमी. आज नवरात्र संपलं. सायंकाळी शिलोंगणाला जायचं, सोनं लुटायचं. म्हणजे ती पानं ना आपट्याची झाडाची अशा प्रकारे संवाद आहे. शाळेच्या नवीन इमारतीचे, तर पहा आता प्रश्न पाहूयात. शाळेच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन कोणी केले? महापौरांनी. 1 नंबरचा पर्याय आहे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. वरील संवाद किती जणांत झाला व कोणत्या दिवशी झाला? तर पहा, वरील संवाद हा 2च व्यक्तीमध्ये झालेला आहे आणि कोणत्या दिवशी झाला? 4 दिवाळीचे हे चुकीचं आहे, 2 पाडव्याच्या चुकीचं आहे, 2 दसऱ्या नाही 4 दसऱ्याचे दिले हे चुकीचं आहे. दसऱ्याचे बरोबर आहे पण 4 दिलेले आहे. त्यानंतर पहा 4 नंबरचा पर्याय 2 विजयादशमीचे हेच अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. पहा, खालील शब्दगटातील एकवचनी शब्दाचा पर्याय शोधा. आपल्याला एकवचनी सांगितलेलं आहे. ससे, गाणे, रस्ते, झाडे. तर पहा, ससे अनेक वचन आहे, रस्ते अनेक वचन आहे, झाडे देखील अनेक वचन आहे. गाणे हे एकवचनी पर्याय आहे आणि गाणे हे काय आहे? एकवचनी, आणि याचं अनेक वचनी येतं गाणी. गाणेचं अनेक वचन आहे गाणी, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 16वा प्रश्न, खालीलपैकी वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांची अयोग्य जोडी म्हणलेला आहे. आपल्याला चुकीची जोडीला टिक करायचं आहे. मदत करणे, हातावर तुरी देणे ही चुकीचं आहे पर्याय, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. उत्तेजन देणे म्हणजे प्रोत्साहन देणे अगदी बरोबर आहे. डोळे वटारणे म्हणजे रागावणे हे देखील अगदी बरोबर आहे. कानोसा घेणे म्हणजे आनंदाच घेणे हे देखील अगदी बरोबर आहे. त्यानंतर पाहूया 17वा प्रश्न, गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? आचार्य विनोबा भावे यांनी. 3 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. 18वा प्रश्न, खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्द नसलेल्या जोडीचा पर्याय शोधायचा आहे आपल्याला. विरुद्धार्थी शब्द नसलेलं, पहा परीक्षेमध्ये तुम्हाला नसलेलं अयोग्य असंच विचारलं जातं पहा विद्यार्थ्यांनो. तर पहा, सुंदर विरुद्धार्थी छान आहे, येईल का? नाही. त्यानंतर पहा, आरंभ अखेर अगदी बरोबर आहे ही. त्यानंतर सूर्योदय सूर्यास्त हे देखील बरोबर जोडी आहे. प्रगती अधोगती हे देखील अगदी बरोबर जोडी आहे. सुंदर छान हे समानार्थी शब्दाची जोडी आहे. 1 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं. 19वा प्रश्न, पुढील शब्दसमूहाबद्दल येणारा शब्द पर्यायातून शोधा. सिनेमाच्या कथा लिहिणारा कोण असतो? कथाकार, पटकथा लेखक, संशोधक का बातमीदार? तर सिनेमाचा कथा लिहिणारा असतो पटकथा लेखक. 2 नंबरचा पर्याय आहे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. 20वा प्रश्न पाहूयात. खालील वाक्यातील रिकाम्या जागी कोणता ध्वनिदर्शक शब्द वापरल्यास अर्थपूर्ण वाक्य तयार होईल? तर पर्याय शोधा. सकाळपासून पावसाची, पावसाची चालू होती, पावसाची काय असते? रिपरिप. 3 नंबरचा पर्याय बरोबर होतं विद्यार्थ्यांनो. ज्यांनी ज्यांनी 3 नंबरच्या पर्यायाला टिक केलं त्यांचं अगदी बरोबर उत्तर असणार आहे. 21वा प्रश्न पहा, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य सर्वनामाचा पर्याय निवडा. डॅश सहलीसाठी मुंबई येथे जाणार आहोत, आहोत म्हणलेलं आहे. मी येईल का मग? नाही. स्वतः नाही येणार, हे नाही येणार, आम्ही. अनेक वचनी वाक्य असल्या क्रियापद असल्याने आपल्याला आम्हीला टिक करावं लागेल. आम्ही सहलीसाठी मुंबई येथे जाणार आहोत हे अगदी बरोबर असणार आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 22वा प्रश्न, खालील शब्दगटामध्ये एकूण किती जोडशब्द नाहीत म्हणलेला आहे? पहा विद्यार्थ्यांनो, नाहीत विचारलेलेच आहे तुम्हाला.
एकूण किती जोडशब्द नाहीत? कामधंदा, पैलवान. पहा, कामधंदा हा जोडशब्द आहे, पैलवान हा जोडशब्द येणार नाही, सगळे सोरे जोडशब्द आहे, आठवडा हा जोडशब्द येणार नाही, लाकूड फाटा जोडशब्द आहे, ओबडधोबड देखील जोडशब्द आहे. म्हणजे जोडशब्द किती नाही आहेत शब्द? 1 आणि 2, 2 शब्द हे जोडशब्द नाहीत. मग पहा, 2 कुठे दिलेले? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा, सुसंगत वाक्याचा परिच्छेद आलेला आहे. 23 ते 25 साठी सूचना दिले, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा म्हणले. वाचन प्रेरणा दिन टिंबटिंब या दिवशी साजरा करतात. पहा, वाचन प्रेरणा दिन आपण कधी साजरा करतो? तर 15 ऑक्टोबरला. कारण 15 ऑक्टोबरला काय असतो? डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जन्मतिथी असते. त्या दिवशी आपण वाचन प्रेरणा दिन असं साजरा करतो. म्हणून 3 नंबरचा पर्याय हे बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, या दिवशी टिमटिम यांची जयंती असते. पहा, पुढे तेच वाक्य दिले डॉक्टर APJ Abdul Kalam. त्यांना भारताचे काय म्हटले जाते? या नावाने ओळखले जाते. राष्ट्रपिता, लोहपुरुष, चाचा की मिसाईल मॅन? मिसाईल मॅन या नावाने आपण डॉक्टर APJ Abdul Kalam यांना ओळखतो. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. अशा प्रकारे या सुसंगत वाक्याच्या परिच्छेदमध्ये मिसाईल मॅन म्हणजेच डॉक्टर APJ Abdul Kalam यांची माहिती दिली होती. या प्रकारे विद्यार्थ्यांना आपण मराठीचे पेपर सोल्युशन पाहिलं. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण गणिताचे प्रश्न पाहणार आहोत. धन्यवाद.